मका खाण्याचे जबरदस्त फायदे आहेत. मक्याच्या कणसामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. चला तर मग आज आपण मक्याच्या कणसाचा व्हिडिओ पाहूया.
मक्याचे कणीस खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. त्यातील काही महत्त्वाचे फायदे पुढीलप्रमाणे आहेत. पहिला उपयोग, उच्च आहारातील फायबर. मक्याचे कणीस फायबरने समृद्ध असते, जे पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेची समस्या कमी करते. दुसरा उपयोग, अँटीऑक्सिडंटचा स्रोत. मक्याच्या कणिसामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीरातील मुक्त रॅडिकल्सना निष्क्रिय करून हृदयविकार आणि कर्करोगसारख्या आजारापासून संरक्षण करतात.
तिसरा उपयोग, वजन कमी करण्यास मदत. मक्याचे कणीस खाल्ल्याने पोट भरल्यासारखे वाटते, ज्यामुळे जास्त खाणे टाळता येते आणि वजन कमी करण्यास मदत होते. चौथा उपयोग, ऊर्जा मिळवण्याचा चांगला स्रोत. मक्याच्या कणसामध्ये कार्बोहायड्रेट असतात, जे शरीराला त्वरित ऊर्जा देतात. यामुळे शारीरिक श्रम करणाऱ्या लोकांसाठी फायदेशीर असते. पाचवा उपयोग, व्हिटॅमिन आणि खनिजाचा स्रोत. मक्याच्या कणसामध्ये व्हिटॅमिन बी, विशेषतः थायमिन आणि नियासिन असते, जे स्नायू आणि मज्जासंस्था कार्य करण्यासाठी आवश्यक असतात. तसेच या लोह, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि झिंकसारखी खनिजे असतात. सहावा उपयोग, डोळ्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर. मक्याच्या कणसामध्ये ल्युटीन आणि झेक्सॅन्थिन नावाचे घटक असतात, जे डोळ्यांचे आरोग्य सुधारतात आणि मोतीबिंदूसारख्या आजारापासून संरक्षण करतात. सातवा उपयोग, कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत. मक्याच्या कणसामध्ये असलेल्या फायबरमुळे रक्तातील खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. मक्याच्या कणसामध्ये आरोग्यदायी आहाराचा भाग म्हणून खाण्यासाठी उपयुक्त आहे, मात्र योग्य प्रमाणात सेवन करणे महत्त्वाचे आहे. असे मक्याचे कणसाचे फायदे आहेत आणि उपयोगी आहेत. Please like, share, subscribe and comment. Thank.